श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपालबाबा महाराज की जय. समर्थ सद्गुरू लेखमाला, लेखक क्रमांक एकसष्ट. लेके पहला पहला प्यार. लेके पहला पहला प्यार, भर के आंखों में खुमार, जादू नगरी से आया है कोई जादूगर. नऊ वर्षांचे श्री एम त्रिवेंद्रममधील आपल्या घरी संध्याकाळी परसदारी रेंगाळले होते. सोबत खेळणारी बहीण केव्हाच घरात निघून गेली होती. श्री एम यांनी न कळत मागे वळून पाहिले तोच अंगणाच्या शेवटी असलेल्या फणसाच्या झाडाखाली एक जटाधारी दिसला. मुखड़े पे डाले हुए जुल्फों की बदली, चली बलखाती कहाँ, रुक जाओ पगली. नैनो वाली तेरे द्वार, लेके सपने हजार, जादू नगरी से आया है कोई जादूगर. तो योगी खुणेनेच श्री एम यांना स्वतःकडे बोलवत होता. तो योगी सद्गुरू घराजवळ येऊनही बोलू शकत होता, पण तेच पाश तोडायचे होते. त्या योग्याने मनात आणलं असतं तर तो श्री एम सोडून घरातील इतरांना दिसलाही नसता, जाणवलाही नसता. पण श्री एम यांचं कोवळं वय होतं ना. श्री एम बालसुलभ भावनेने फणसाच्या झाडाखाली त्या योग्याजवळ कोणतीही भीती न बाळगता कुतूहलाने पोहोचले. योग्याने श्री एम यांच्या डोक्यावर हात ठेवून विचारले, कुछ याद है क्या? श्री एम म्हणाले, नाही. योगी स्मितहास्य करून म्हणाला, हरकत नाही, योग्य वेळी सर्व आठवेल. असं म्हणत योग्याने श्री एम यांच्या छातीवर हृदयचक्रस्थानी स्पर्श केला आणि जा अब घर में असं म्हणाले आणि स्वतः आले तसे गायब झाले. चाहे कोई चमके जी, चाहे कोई बरसे, बचना है मुश्किल पिया जादूगर से. देगा ऐसा मंतर मार, आखिर होगी तेरी हार, जादू नगरी से आया है कोई जादूगर. श्री एम यांचं वय, शरीर तर कोवळं होतं, पण भूमी तर पूर्वापार सुपीक होती. घरात आले, अभ्यास गृहपाठ झाला, जेवण झालं, अंथरुणावर पडले आणि योग्याच्या स्पर्शाने आपलं काम सुरू केलं. सुन सुन बाते तेरी, गोरी मुस्काई रे, आई आई देखो देखो आई हसी आई रे, खेले होठों पे बहार, निकला गुस्से से भी प्यार, जादू नगरी से आया है कोई जादूगर.
आत काहीतरी चाललंय, काय चाललंय समजत नाही, पण खूप आनंद होतोय. चेहरा उजळून निघालाय. रात्रभर काय चाललंय ते दुसऱ्या दिवशी सकाळी घरातील कुणाला तरी सांगावं वाटतंय, पण कुणीतरी ओठ शिवून टाकलेत. त्या योग्याच्या स्पर्शात ताकदच एवढी होती की मी आता त्याच्या पुढे हारलोय, त्याच्या मर्जीचा गुलाम झालोय. काव्यसौजन्य मजरूह हिराचंद गोपालचंद कोठारे. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.